झाली का रे ड्रॉइंग?
नाही.
काय काय करू?
करते आज खायला मम्मी? पनीर.
बर. नमस्कार, मी उज्ज्वला. चला तर मग आता मुलाने सांगितले paneer masala करायचा, तर मग घरच्या घरी अगदी घरच्या साहित्यात हॉटेलसारखा paneer masala करूया. यासाठी जो मसाला तयार केला तो घरी आपलं रेग्युलर जे साहित्य असतं म्हणजे कांदा, टोमॅटो वगैरे त्यापासूनच केलेला मसाला आहे. फक्त करण्याची पद्धत वेगळी आहे आणि फक्त पनीर विकत आणले तेही तुम्ही घरी करू शकता. एकदम छान आणि मस्त असा paneer masala तयार झालेला आहे. आता मी हा कसा केला आहे पाहण्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. हे बघा, या ठिकाणी मी जे सर्व साहित्य काढून घेतले ते रेग्युलर कोणाच्याही घरात मिळते असे साहित्य आहे. जवळपास मध्यम आकाराचे 4 टोमॅटो मी बारीक चिरून घेतले आणि मध्यम आकाराचे 3 कांदे असे उभे उभे चिरून घेतलेले आहे. आता कांदा बघू शकता बाऊलला कमी आहे आणि टोमॅटो मात्र बाऊल भरून घेतलेला आहे, म्हणजे कांदा हा टोमॅटोपेक्षा कमी घेतला. 10 एक काजू घेतले. आता तुम्हाला शिल्लक टाकायचे असेल 2-4 तर 12-13 घेऊ शकता किंवा कमी घ्यायचे असेल तर 5-6 घेऊ शकता. अद्रकचा छोटासा तुकडा घेतला, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि धने घेतलेले 1 चमचा. आता तुमच्याकडे जर धने पावडर असेल तर आपण ज्यावेळेस तिखट मसाले वगैरे टाकू तेव्हा धने पावडर टाकायचे. धने घ्यायची आवश्यकता नाही आहे, पण माझ्याकडचे आज धने पावडर संपलेले आहे म्हणून मी धने घेतले. आता तुमचेही संपेले असेल तर तुम्ही असे धने घेऊ शकता आणि जास्त धने नाही घ्यायचे, फक्त 1 चमचा. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. तर मी या ठिकाणी मार्केटमधून हे पनीर विकत आणलं 250 ग्रॅम. आता याचे तुकडे करून घेते. तुम्ही हे पनीर घरीही करू शकता, तुम्हाला घरी करायचे असेल तर. सर्वात पहिले आता मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी जाडबुडाची कढई गॅसवर गरम करायला ठेवली. एक छोटीशी पळी भरून तेल टाकले. तुम्ही बटर किंवा तूपही वापरू शकता आणि शक्यतो स्टेनलेस स्टील किंवा नॉनस्टिकची घ्या, पितळाची वगैरे घेऊ नका. तेल थोडंसं गरम झालं की जो उभा उभा चिरून घेतलेला कांदा होता तो टाकून देऊ. आता मीडियम गॅसवरती हा कांदा परतून घ्यायचा आहे. फारच आपण जसा काळ्या रस्स्याला वगैरे भाजतो तसा भाजायचा नाही आहे. कांदा फक्त थोडा मऊ होऊ द्यायचा आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा थोडासा नरम झाला, मऊ व्हायला सुरुवात झाली, किंचित कलर चेंज होऊ लागला, कॅरेमल झाल्यासारखा झाला की त्यामध्ये पुन्हा एक पळी मी तेल टाकते, कारण मला तेल थोडीशी कमी वाटू लागले म्हणून. तुम्ही सुरुवातीला 2-3 पळ्या तेल घेऊ शकता, पण जास्तही वाटू नये म्हणून मी थोडे थोडे करून टाकत आहे. आता यामध्ये एक थोडासा मिक्स करून घ्यायचा फक्त. नंतर लसूण 9-10 पाकळ्या टाकून देते, धने 1 चमचा टाकून देते. आता यामध्ये पुन्हा 1 ते 2 मिनिटे हे सर्व साहित्य परतून घेते. आता यामध्ये टोमॅटो टाकून द्यायचा. पूर्ण टोमॅटो बारीक चिरलेला मी टाकून देते. मी 4 टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो जास्त लागतात ह्या भाजीसाठी, त्यामुळे चव छान येते. अद्रकचे जे बारीक बारीक तुकडे केलेले तेही टाकून देते आणि 9-10 काजू घेतले होते मी, ते सुद्धा यात टाकून देते. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आणि जवळपास 7-8 मिनटं आपल्याला यात परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे टोमॅटो आहे अगदी नरम होईपर्यंत, मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे.
तर टोमॅटो पटकन गाळा व्हावे म्हणून यामध्ये थोडंसं मीठ टाकून देते आणि मीठ नंतर टाकतानाही मीठ टाकलेले लक्षात ठेवायचे. मीठ यामध्ये आता मिक्स करून घेते. मिठामुळं टोमॅटोला पाणी सुटते आणि टोमॅटो पटकन गाळा व्हायला मदत होते. हे बघा, आता लगेच थोड्या वेळातच याला पाणी सुटायला सुरुवात होईल. यावर झाकण ठेवून देते आणि मीडियम गॅसवरती जवळपास 5-1 मिनटं मी हे छान असं शिजवून घेते. 5-1 मिनटं झाले, टोमॅटो छान गाळा झालेला आहे. आता हे मिक्स करून घेते. मस्त असं झालेलं बघू शकता. पाणी सुटले होते ते पाणी यामध्ये आटून गेलेले आहे आणि सर्व मसाला म्हणजे सर्व साहित्य जे आहे ते कमी झालेलं आहे. अशा पद्धतीने मसाला तयार करून तुम्ही वेगवेगळ्या भाज्या तयार करू शकता. छान चव येते अगदी. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून देते. कोथिंबीरही मिक्स करून घेते थोडीशी. सर्व साहित्य छान परतवले की यामध्ये हळद टाकून देते पाव चमचा. गरम मसाला टाकून देते 1 ते 1.5 चमचा. हा मी वर्षभरासाठी करून ठेवलेला आहे, लिंक खाली दिलेले खानदेशी पद्धतीचा गरम मसाला आहे हा. छान असा रंग येण्यासाठी आणि चव येण्यासाठी कश्मीरी मिरचीचे लाल तिखट घेतले 2 चमचे. तुम्ही तर्री येण्यासाठी जे वापरत असाल ते वापरू शकता. तिखटपणा येण्यासाठी लाल तिखट घेतले, हे रेग्युलर तिखट आहे 1 ते 1.5 चमचा. तुम्ही जसे तिखट खाता त्यानुसार तिखटाचा वापर करू शकता. आता हे सर्व साहित्य काही सेकंद यामध्ये मिक्स करून घेते, म्हणजे याचा कच्चेपणा चालला जातो आणि चव छान येते मस्त अशी. सर्व साहित्य छान मिक्स करून घेतले की यामध्ये एक छोटीशी वाटी भरून म्हणजे 2 ते 3 चमचे पाणी टाकून देते आणि पाण्यामध्ये आता हे सर्व पुन्हा मिक्स करून 2-3 मिनटं शिजवून घ्यायचे आपल्याला. आता हे सर्व मिक्स करून घेतलं, पाणी त्यामध्ये छान मिक्स केलं की गॅस एकदम कमी करून घेते आणि यावरती झाकण ठेवून जवळपास 2-3 मिनटं कमी गॅसवरती शिजवून घेते. थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या पाळल्या की अगदी जो मसाला आहे तो छान आणि मस्त होतो. हे बघा, 2-3 मिनटं झाले, मस्त असा सुगंध येऊ लागला, छान असं झालेलं आहे बघू शकता हा मसाला. आता मी हा सर्व मसाला म्हणजे जे सर्व तयार झालेलं साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड होऊ देते. थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. खूप छान आणि मस्त लागते अशा मसाल्यापासून केलेली भाजी. मसाला काढून घेतला की जी कढई आहे त्यामध्ये एक वाटी पाणी टाकून देते आणि ते अशा पद्धतीने काढून हे पाणी मी एका वाटीत काढून घेते. म्हणजे ह्याच कढईत आपल्याला पनीरही तळता येईल आणि त्यातही भाजी करायची आहे. पाणी काढून घेतलं, कढई पुसून घेतली स्वच्छ कपड्याने की एक पळी भरून तेल घेतलं, त्यातल्या अर्धे पळी तेल टाकून देते. बाकीचं तेल मी नंतर वापरणार आहे. आता तुम्हाला पूर्ण टाकायचं असेल तर पूर्णही टाकू शकता, पण जास्त तेल नाही घ्यायचं आहे, पनीर आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी पनीरचे मी असे तुकडे केले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे जसे आवडत असेल तसे करू शकता. आता हे मोठे यासाठी केले की तळायला सोपे जावे म्हणून, तुम्ही छोटे छोटे करू शकता आणि डीप फ्राय म्हणजे जास्त तेलातही तळून घेऊ शकता. आता तळल्यानंतर बरेच जण म्हणतात पनीर कडक लागतं, तर ते कडक होऊ नये म्हणून एक ट्रिक वापरायची, ती कोणती ते पुढं सांगतेस. या कढईतलं तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये असं पनीर टाकून द्यायचं आणि मीडियम गॅसवरती याचे एक एक साईड तळून घ्यायचे. एका बाजूने झालं की त्याला उलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचं. अशा पद्धतीने याच्या साईड पलटत राहायचं आणि चव म्हणजे सगळ्या बाजूने तळून घ्यायचं. हे बघा, असं झालं की पलटून घ्यायचं. अशा पद्धतीने मी आता हे उलटून पालटून हे पनीर सर्व तळून घेते. बाजूच्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. कोमट झालं की त्यात मीठ टाकून घेते. हे बघा, मीडियम गॅसवरती असं पनीर झालं, असा कलर आला पनीरला की काढून घ्यायचं. एका झाऱ्यामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेऊ शकता तुम्ही. हे बघा, सर्व पनीर एका झाऱ्यात काढून घेतलं. आता पातेल्यात जे कोमट पाणी केलेलं आहे त्यात मीठ टाकलेलं आहे, त्यामध्ये हे सर्व पनीर टाकून देते. अशाच पद्धतीने राहिलेलं पनीरही तळून घेते आणि पाण्यात टाकून घेते. राहिलेलं पनीरही तळून घेतलं, तेही पाण्यात टाकून दिलं. आता हे पाण्यामध्ये जो मसाला थंड झाला तो वाटून घेईपर्यंत राहू देते आणि पनीर तळेपर्यंत मसाला थंडच झाला, याची बारीक पेस्ट तयार करून घेते. हे बघा, छान अशी बारीक पेस्ट तयार झाली मस्त. आता याला फोडणी द्यायची आहे, पण त्यापूर्वी जे पनीर आहे ते पाण्यातलं काढून घेते. ज्या कढईत पनीर तळले होते ते तेल शिल्लक राहिलेलं आहे, त्यामध्येच मी आता राहिलेलं तेल जे अर्धी पळी तेल होतं ते टाकून देते. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता किंवा थोडासा बटरचा वापरही करू शकता. तेल थोडंसं गरम झालं आहे की वाटून घेतलेला मसाला यामध्ये टाकून देते. आणि यात फक्त आता मसाला टाकायचा आहे, लसूण अद्रकची पेस्ट किंवा तिखट असं काहीच टाकायचं नाही आहे. आता यामध्ये छान असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. आता हे जे तेल दिसू लागलं, थोड्याच वेळात हा सर्व मसाला हे तेल शोषून घेईल आणि नंतर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. परतवत असताना फक्त गॅस मिडियम ठेवायचा, कमी करायचा नाही किंवा फुलही करायचा नाही. अशा पद्धतीने मसाला तयार करून मसाला परतून घेतला तर नक्कीच भाजी खूप छान आणि मस्त होते. हे बघा, थोड्याच वेळात मसाल्याने सर्व तेल शोषून घेतलं, बघू शकता. आता याला तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. यामध्ये आपण बाकीचं काहीच टाकलेलं नाही आहे, पण एक गोष्ट टाकायची राहिली ते म्हणजे मीठ. आता या चवीनुसार मीठ टाकायचं, पण मीठ आपण सुरुवातीला टोमॅटो परतवताना थोडेसे टाकलेली ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता मीठ यात मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत परतवते. हे बघा, 4-1 मिनिटामध्ये थोडं थोडं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि किंचित कलरही चेंज व्हायला लागलेला आहे. म्हणजे पहिल्यांदा जसा भडक केशरी कलर होता, आता थोडासा लालसरपणा येऊ लागला. आता अजूनही हा मसाला छान परतवलेला नाही आहे. अशा ह्याच्यातच जर पनीर टाकून घेतलं तर हॉटेलसारखी होणार नाही, छान असा चव लागणार नाही, कच्चेपणा लागेल. हे बघा, जवळपास 5-6 मिनटं मिडियम गॅसवरती छान असं परतून घेतलं की तेल आता बघा किती छान सुटलेलं आहे. कलरही बघा किती सुंदर आणि मस्त आलेला आहे. मसाला परफेक्ट 100% छान परतवलेला आहे. अशा पद्धतीने मसाला परतून घेतला आणि भाजी केली तर खूप छान आणि मस्त होते. आता यात थोडंसं पाणी टाकायचं, पण पाणी साधं नाही टाकायचं, तर जे आपलं मिक्सरमध्ये आपण मसाला वाटून घेतला, ज्या प्लेटमध्ये काढला होता ते सर्व यात पाणी टाकून ते पाणी यात वापरायचं. आणि टाकताना गॅस एकदम कमी करून घेतला मी, कारण मसाला जळू नये म्हणून, कारण आपण याला हलवत नाही तोपर्यंत. आता या पाण्यामध्ये हा जो मसाला आहे मिक्स करून घेते, कारण कच्चा मसाला होता त्या प्लेटला लागलेला मसाला, ते जो मिक्सर आहे त्याला लागलेला, त्यामुळे याचा कच्चेपणा पुन्हा गेला पाहिजे म्हणून छान मिक्स करून 2-3 मिनटं याला शिजून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालं यामध्ये सर्व साहित्य की आता यावरती झाकण ठेवून देते आणि मीडियम गॅसवरती 2-3 मिनटं छान असं शिजू देते.
जवळपास 2-1 मिनटं झाले, झाकण काढून घेतले. बघा किती सुंदर आणि मस्त तर्री यायला सुरुवात झालेली आहे. मसाला छान असा शिजलेला आहे. आता हे सर्व साहित्य पुन्हा डबल मिक्स करून घेते. आता यामध्ये जे तळून घेतलेलं पनीर होतं ते टाकून द्यायचं. पाण्यातून काढून घेतलं होतं मी मसाला वाटला तेव्हाच. बघा किती मस्त नरम आहे, अगदी अजिबात कडक होत नाही. तळलेलं आहे बघा, जास्त डार्क तळलेलं आहे बघू शकता, मस्त झालेलं आहे अगदी. आता हे सर्व पनीर या मसाल्यामध्ये टाकून द्यायचं आणि एक तुकडा मी न तळता तसाच ठेवलेला आहे, तो कशासाठी पुढे कळेलच. आता या मसाल्यामध्ये हे सर्व पनीर मिक्स करून घेते आणि तुम्हाला जसं घट्ट पतलं लागत असेल त्यानुसार पाणी यात टाकू शकता. अगदी हॉटेलसारखं लागत असेल तर थोडंसंच पाणी टाका आणि घरच्यासारखं करायचं असेल तर थोडं शिल्लक पाणी तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. मी एवढं पाणी टाकून घेतलं यामध्ये. आता याला 2-3 मिनटं शिजू देते. शिजताना थोडंसं हे घट्ट होतं, थंड झाल्यानंतर हे घट्ट होतं, त्यामुळं त्या अंदाजानंच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. मी आता यावर झाकण ठेवून देते आणि गॅस मिडियम करून 2-3 मिनटं याला छान असं शिजू देते. जवळपास 2-3 मिनटं झाले. बघा किती सुंदर आणि मस्त असा कलर आलेला आहे. चवही अगदी भन्नाट लागते, फक्त दिसायलाच नाही तर चवीलाही छान होता घरच्या घरी घरच्या साहित्यात केलेला paneer masala. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करू शकता अशा पद्धतीने. कशी झाली आहे मात्र कमेंटमध्ये नंतर सांगायला विसरू नका. आता अगदी हॉटेलसारखी रेस्टॉरंटसारखी चव लागावी म्हणून एक चमचा घरात जर कसुरी मेथी असेल तर नक्की अशी सर्वात शेवटी कुस्करून त्यावर टाकून घ्या, त्यामुळं रेस्टॉरंटसारखी हॉटेलसारखी चव येते. आणि ती जर नसेल तर घरात बारीक चिरलेली कोथिंबीर नक्कीच असते, ती टाकून घ्या छान अशी. आता हे दोन्ही यामध्ये मिक्स करून घ्या. कसुरी मेथी असेल तर वापरा, नाही तर आपली कोथिंबीर असतेच. आता मी ही भाजी प्लेटमध्ये काढून घेते आणि प्लेटमध्ये काढल्यानंतर त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अगदी हॉटेलसारखी दिसावी म्हणून मी एक पनीरचा तुकडा बाजूला काढून ठेवलेला होता, तो किसून घालते, म्हणजे दिसायलाही हॉटेलसारखी आणि चवीलाही एकदम छान आणि मस्त होते. कशी वाटली मग ही रेसिपी? अगदी घरच्या साहित्यात केलेली आहे तरीसुद्धा भन्नाट लागते. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. खूप खूप धन्यवाद.